मी निलेश रमेश भिसे, इतिहासाचा अभ्यासक आहे आणि आज जी पत्रकार परिषद घेतली त्याच्या पाठीमागं आमचं जे म्हणणं आहे ते मांडण्यासाठी खालिद का शिवाजी हा जो चित्रपट प्रदर्शित होतोय त्या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे नाव घेतलं आहे ते एकेरी घेतलेलं आहे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज असं हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि या दैवताचा उल्लेख एकेरी पद्धतीने खालिद का शिवाजी असा करण्यात आलेला आहे. या चित्रपटामध्ये जे डायलॉग्स आहेत, जे प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळतात चित्रपटाच्या टीजरमध्ये, की रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी मशीद बांधली, शिवाजी महाराजांच्या सैन्यात 35% मुसलमान होते, शिवाजी महाराजांचे 11 बॉडीगार्ड्स हे मुस्लिम होते, अशा सगळ्या काल्पनिक, अनैतिहासिक, विकृत अशा गोष्टी या चित्रपटामध्ये घेतलेल्या आहेत. हा चित्रपट प्रदर्शित होण्याच्या पूर्वी हे डायलॉग त्याच्यातून वगळावेत. त्याचप्रमाणे त्याचं शीर्षक जे आहे त्याच्यात एकेरी उल्लेख महाराजांचा आहे, ते शीर्षकही बदलावं अशी आमची प्रमुख मागणी आहे. कारण की त्या संवादांना कुठेही ऐतिहासिक आधार नाही आहे. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली इतिहासाचं विकृतीकरण, इतिहासाचं इस्लामीकरण आम्ही कदापि खपवून घेणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
भेटला का त्यांना तुम्ही प्रोड्युसरला किंवा डायरेक्टरला?
नाही, प्रोड्युसर आणि डायरेक्टरला भेटण्याचा आमचा काय संबंध?
म्हणजे तुम्ही कसं पोचणार कसं?
आम्ही सरकारकडे जातोय, आम्ही शासनाकडे जातोय, शासन दरबारी आम्ही हे आमचं गाऱ्हाणं मागतोय, आम्ही जनतेकडे जातोय.
जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर तुम्ही काय करणार?
आम्हाला आशा आहे की आमची मागणी पूर्ण होईल आणि मी तमाम शिवशंभू भक्तांच्या वतीने असं आवाहन करतो की लोकशाही मार्गाने शांततेने आपण या गोष्टीचा विरोध करूयात, पण शिवशंभू भक्तांच्या भावना खूप तीव्र आहेत आणि जर का हा भावनेचा उद्रेक झाला आणि जर का एखाद्या चित्रपटगृहाचा पडदा फाटला किंवा दगडफेक झाली तर त्याची जबाबदारी ही सर्वस्वी शासनाची आणि प्रशासनाची असेल.
म्हणजे हे मुद्दाम केलं जातंय का असं काही?
हे 100% मुद्दामून केलं जातंय. गेले 20 वर्ष सातत्याने अशी मांडणी केली जाते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुस्लिम होते, ते 35% आता 70, 75, 80% त्याची आकडेवारी नेलेली आहे. याच्या पाठीमागं शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण करायचं, इस्लामीकरण करायचं, आपला सेक्युलरिझमचा, भ्रांत सेक्युलरिझमचा अजेंडा रेटण्यासाठी, आपल्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी मुस्लिम मतांचं लांगुल चालन करण्यासाठी तुम्ही म्हणाल आत्ता इलेक्शन कुठे आहे? प्रश्न इलेक्शनचा नाहीये, ही भूमी अशी मशागत केली जाते आणि मग जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा ती पिकं कापली जातील. तर हा त्यांचा अजेंडा, प्रोपोगंडा फिल्म आहे ही आणि हा अजेंडा आम्ही कदापि खपवून घेणार नाही. त्या पिक्चरमध्ये जो सीन दाखवला आहे की त्या शाळेतला एक मुसलमान मुलगा असतो आणि शिक्षक अफजल खान वधाचा चॅप्टर शिकवत असतात आणि ती कथा सांगताना त्या शाळेतलाच आणखीन एक विद्यार्थी त्या मुस्लिम मुलाकडे बघून अफजल खान अशी त्याला हाक मारतो. तुम्ही आम्ही सगळेजण शाळेत गेलेलो आहोत. चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला शिकवला गेलाय. आपण स्वानुभवावरून हे म्हणू शकतो का की असं कधी झालं असेल म्हणून? आपल्या शाळेत आपल्या वर्गामध्ये विद्यार्थी, मुस्लिम विद्यार्थी शिकत होते ना, पण अफजल खान वधाचा जेव्हा प्रकरण शिकवलं जायचं, जेव्हा गोष्ट सांगितली जायची, जेव्हा ते चॅप्टर आपल्याला आपले गुरुजन शिक्षक शिकवायचे, तेव्हा असं कधी आपण मुसलमानां विद्यार्थ्यांकडे बघून अशी हाक मारली आहे का की तू अफजल खान आहे, तू शाहिस्ता खान आहे? असं कधीच झालेलं नाहीये या महाराष्ट्रामध्ये. पण मुद्दामून असे सीन घुसडून विक्टीम कार्ड खेळणं, सिंपती मिळवणं आणि समाजातली शांतता भंग करणं, दोन समाजामध्ये तेढ उत्पन्न करणं, हे या सगळ्या गोष्टी अशा कलाकृतींच्या प्रदर्शनानंतर होऊ शकतात.